कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
कोपरगाव शहरात विविध ठिकाणी मुख्य रस्त्यांवर कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम मागच्या आठवड्यामध्ये राबवण्यात आलेली आहे आणि ज्या ठिकाणी अतिक्रमणे हटवलेली आहे जवळपास सातशे पासष्ट अतिक्रमणे कोपरगाव शहरातून हटवण्यात आल्याची माहिती नगर परिषदेच्या वतीने प्राप्त झालेली आहे. आणि यामध्ये बऱ्यापैकी जे दुकानदार, टपरीधारक विस्थापित झालेले आहे, या विस्थापितांचा कुठंतरी पुनर्वसन व्हावं अशी मागणी आता समोर येत आहे. विस्थापितांचं पुनर्वसन व्हावं असा कोणताही नियम नाहीये, मात्र नगर परिषदेने जर मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या विस्थापितांचा पुनर्वसन होऊ शकतो आणि नगर परिषदेला देखील कररूपी इन्कम देखील वाढू शकतो. त्यामुळे नगर परिषदेने विस्थापित टपरीधारकांच्या पुनर्वसनाचा विचार मानवतेच्या दृष्टिकोनातून नक्कीच करायला हवा आणि ज्या ठिकाणाहून अतिक्रमणे काढण्यात आलेली आहे त्या ठिकाणी कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने सुशोभीकरण करण करण्यात यावं किंवा या ठिकाणी जे करदाते नागरिक आहे, शहरातील नागरिक आहे, या नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक असेल किंवा या ठिकाणी इतर सुविधा या ओपन स्पेसवरती जे ज्या ठिकाणी अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे त्या जागेवरती करता येऊ शकतात. नगर परिषदेला जर हे शक्य नसेल तर कोपरगाव शहरात अनेक सामाजिक संस्था आहे जे कोपरगाव शहरातील सुशोभीकरणाची जबाबदारी स्वीकारू शकतात आणि त्यामुळे कोपरगाव शहराच्या वैभवात नक्कीच भर पडेल आणि नागरिकांना देखील याचा फायदा होईल. त्यामुळे आपण जर बघितलं तर कोपरगाव शहराचा हा अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या शेजारचा परिसर आहे, येवला रोड आहे. या ठिकाणी मोठासा स्पेस या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबवून मोकळा करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी आता हळूहळू पुन्हा अतिक्रमण होईल, पुन्हा नगर परिषदेच्या वतीने हटवण्यात येईल. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक जे व्यावसायिक आहे छोटे मोठे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे या जे विस्थापित झालेले टपरीधारक आहे या लोकांचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं आणि यांच्या रोजी रोटीचा प्रश्न जे आहे तर ते सॉल्व्ह व्हावं आणि हल व्हावं अशाच प्रकारची अपेक्षा देखील विस्थापित टपरीधारक व्यक्त करताना दिसत आहे. परंतु या ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवून सर्व परिसर मोकळा करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात यावं आणि सामाजिक संस्थांनी देखील पुढाकार घेऊन ही जबाबदारी स्वीकारी स्वीकारली तर कोपरगाव शहराच्या वैभवात नक्कीच भर पडेल. कोपरगाव शहरात असे अनेक ठिकाणे आहे ज्या ठिकाणाहून अतिक्रमण हटवण्यात आलेले आहे, जागा मोकळी करण्यात आलेली आहे आणि या मोकळे मोकळ्या जागेवरती सामाजिक संस्था आहे त्यांनी त्यांना जर डेव्हलपमेंटसाठी सुशोभीकरणासाठी या ठिकाणी जो कोण जो कोणता परिसर घ्यायचा असेल त्यांनी कोपरगाव नगर परिषदेशी संपर्क साधला तर त्यांना या ठिकाणी त्याची परवानगी देखील मिळू शकते आणि कोपरगाव शहराच्या वैभवात नक्कीच भर पडेल. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिजसह मी मोबिन खान, my news, Kopargaon.